नमस्कार, मग काय चाललंय? आज एकादशी, पंढरपूरला तर खूप गर्दी असेल आणि आता प्रत्येक घरात म्हणजे ही सगळ्यात मोठी एकादशी, त्यामुळे सगळ्यांचा उपवास असतो. आणि माझ्याकडे आहे विठ्ठलाची खूप सुंदर मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची. मागच्या मागच्या वर्षी मी आणली होती. तर चला आपण मिळून पूजा करूया. तुम्ही पण बघा पूजा करताना व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप सपोर्ट करतायत आणि असंच तुमचं म्हणजे सपोर्ट राहू द्या. ठीक आहे, चला म्हटलं देवपूजा केलेली आहे, म्हणजे आपल्या सगळ्या जे आपले आहेत फॅमिली, यूट्यूब फॅमिली, त्यांना दाखवावं म्हटलं, नाही का, थोडंसं चांगलं वाटतं. मस्त विठ्ठलाच्या गाण्यामध्ये आपण गाणी ऐकत आपण करूया पूजा. चला मी दाखवते तुम्हाला पूजा. पूजेसाठी मी ताट तयार केलेलं आहे. हळदी कुंकू, थोडीशी फुलं, पेढा, उदबत्ती आणि दिवा लावून घेतलेला आहे. आणि घरातल्या देवघरातल्या देवांची पूजा केलेली आहे आणि साईडला स्वामींची पूजा केलेली आहे. तर आता माझ्याकडे जी मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची, तर आपण आता त्याची पूजा करूया. चला मी तुम्हाला दाखवते. आणि तुळशीची पानं घेतलेली नाहीये, कारण आज ते तोडायचे नसतात ना एकादशी दिवशी, आणि काल माझ्या लक्षात नव्हतं.
विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. विठळावरी कर, विठळावरी कर, ठेवूनी वाट मी पाहे, ठेवूनी वाट मी पाहे. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली.
विठ्ठलाचं भजन करण्यासाठी वीणा, पेटी आणि तबला लागतो. त्याप्रमाणे माझ्याकडे हे सगळं आहे. तबला, पेटी मी हे विठ्ठलासाठीच आणलेलं आहे, छान वाटतं. आणि माझ्याकडे टाळ पण आहे. I think टाळ या साईडला अडकवलेला आहे. आणि आता पूजा झाली तर आपण फुलं टाकूया विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी. तर हा व्हिडिओ दक्षने काढलेला आहे थोडासा आणि दक्षने उपवास धरलेला आहे. म्हटलं मी अर्धा दिवस मग मी धरतो उपवास, जिथपर्यंत मला कंट्रोल होते तिथपर्यंत खिचडी, वडा वगैरे खाऊन. <laughs> तर अशा प्रकारे माझी ही पूजा पूर्ण झालेली आहे. आणि आता दक्षही व्हिडिओ काढलेला आहे मी पूजेचा. दक्ष ही पूजा करतो. हे बघा, दक्षने ही पूजा केलेली आहे. सुरुवात झालेली आहे पूजा करायला, देवाचं थोडंफार करायला म्हणजे आवड निर्माण झालेली आहे आता त्याला. तर अशा प्रकारे दक्षिणी पूजा केलेली आहे आणि आपली छान छानपैकी आज एकादशीची विठ्ठल रुक्मिणीची मस्तपैकी पूजा झालेली आहे. कशी झाली मला सांगा नक्की. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नैवेद्यही बनवलेला आहे मी, तर नैवेद्यही दाखवूया. आणि नैवेद्यामध्ये मी बनवलेला आहे साबुदाणा वडा आणि गोड चटणी बनवलेली आहे दह्याची. तर चला तेही दाखवते मी तुम्हाला.
घरातल्या म्हणजे मंदिरामध्ये जी छोटी मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची, त्याची मी पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता. हा नैवेद्य हे बघा इथं मी दाखवलेला आहे.
मुखदर्शन करू देतो मुखदर्शन.
तर कशी वाटली पूजा, कसं वाटलं आजचं एकादशी निमित्त केलेला हा व्हिडिओ, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला शेअर करा, कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला. चला तर मग आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.